Hello, Namaste, Namaste boss, welcome to India, welcome to India, welcome to India. You are from? You are from?
From Russia.
Oh, Austria,
Russia.
Russia. Okay, Namaste, Namaste, most welcome. Vladimir Putin को सलाम बोलना हमारा. You want to say something? Yeah, please.
Bova Bari Petva. Turi Vale Bave Bere.
Rani Saheb, Rani साहेब, या अशा बुवा शक्तितुरा आणि नमन काही वेगळा नाही, वेगळाच आहे, पण सख्या बहिणी आहेत. नमन करणारा शक्तितुरा करतो, शक्तितुरा करणारा नमन करतो, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त असा भेद नाही आहे. तर जरा कुठे इकडं तुमच्या लंगोटीपेक्षा हे जर आलं तर वाईट नाही. कुठं गेली माझी जोशी वहिनी? माझी कोटातून स्वार करून आलेली आहे, आज माझा लंगोट बघण्यासाठी आलेली आहे. पण मी त्याला सांगितलंय, हे कोटातले जोशी वहिनी, जर आमचा लंगोट बघायचा असेल तर इथून सरळ खोपीकडे यावे, आम्ही तिथे तयार आहोत. माझं लगेच नमन घुसतं, करू काय? नको त्याला. हे तबला वाजला ना, वाजव रे, वाजवत या बरं बघू. ये जोशी वहिनी, <laughs> ए कोटातल्या जोशी वहिनी, जर आमची तुम्हाला लंगोट बघायची असेल, कडे कडेने कडे कडेने खोपीकडे यावे, आम्ही तयार आहोत, यावे यावे. ये जोशी वहिनी. <laughs> मला हे लय भारी वाटत. मला सांगा, मला एका सांगा, ए पोरेनो पोरेनो, ह्याच्यात वाईट काय हो? याच्यातून शक्तितुऱ्याची वाईट काय सांगा? कमरा खालचं काय बोललो? माझ्या आया बहिणी समोर आहेत, त्यांना वाईट वाटेल, त्यांना कुठे मान खाली झाला असं काय बोललो? फिर ये जोशी वहिनी को तकलीफ काय को होता है? You want to see my langot? Every time you are asking to langot, bloody bastard, you know. She तर वन्स मोर वाजव, ह्या मला लय आवडतं. हे कोटातल्या जोशी वहिनी, <laughs> जर तुम्हाला आमची लंगोट बघायची असेल तर या खोपीकडे सरळ सरळ चालत यावे, आम्ही तिकडे तयार आहोत, आम्ही तुम्हाला आमची लंगोट दाखवू शकतो. ये जोशी वहिनी. <laughs> काय करू या कलगीवाल्यांचं मी. नवलाई साऊंड AP 1293 गाडीचा नंबर, हे पण मला बरं वाटतं. नवलाई साऊंड गाडी नंबर 1293, गाडी नंबर 1293 प्रकाश वारिशे बेने बुद्रुक वाया कोट 101 रुपयाचं पारितोषिक. संजय बोडेकर माऊली बाळूमामाचं गाणं 200 रुपयाचं घेऊया आपण लास्ट. हे पेटून पेटून काय पेटवणार हो? थांबा, आलं आलं पैसा आलं. दादा मी सांगा, तुमच्याकडे पैसे मागितले, मग सांग पैसे मागितले मग यांना यांच्या पोटात का जळते?
नाही नाही मागितलं.
अगर मेरी चलती तो इनकी क्यों चलती? किती रुपये? 200 रुपये. जब तुम सामने आ जाते हो. हाँ दोन दोन. श्रेया भिडे माऊली, श्रेया भिडे या भगिनीकडून 200 रुपये आले. दोन फरमाईशात पटापट घेऊया. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
ग सांग चल काय काय आणू.
आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
या ठिकाणी श्रेया माऊली यांच्याकडून फरमाईश आहे की तो जब आ जाते हो सामने या चालीवरचा गण. थांबा थांब, फरमाईश पोरे नो गमती पण झाल्या पाहिजे आणि गाड्या पण झाल्या पाहिजे. गौरी गणपतीच्या या सणवारी, गाडी घुंगराची जोडून खिल्लारी. काय त्या परमेश्वराने काही गोष्टी किती साधे आहेत, किती साधे आहेत की माझी बहीण तुमची बहीण आता सासरी आहे, आता माहेर पण आपण माघारी जात नाही आपण, आणि माघारी जात नाही म्हणून माघार पण आता कमी पडला. व्हॉट्सअपला बाय सोमवारी ये, सोमवारी नको गौरी अवस्था आहे तू रविवारी ये, आपण तिकट करूया. मेसेजवरती बाबा आपला भावाजी घेऊन येतात, सोय झाले, पण माघार पण गेलं. गौरी गणपतीच्या या सणवारी, गाडी घुंगराची जोडून खिल्लारी, आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल वहिनी माहेरी, आलो आलो तुझा मी माघारी. चल ग ताई चल वहिनी माघारी, आलो आलो तुझा मी माघारी. चल ग ताई चल वहिनी माहेरी, आलो आलो तुझा मी माघारी. गौरी गणपतीच्या या सणवारी, गाडी घुंगराची जोडून किल्लारी. गौरी गणपतीच्या या सणवारी, गाडी घुंगराची जोडून किल्लारी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल वहिनी माहेरी. आलो आलो तुझा मी
माघारी, चल ग ताई चल बहिणी माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल बहिणी माहेरी.
चार गणाच्या फरमाईश परमेश्वर कडून तुमच्या आल्या. शायरी घ्याव, शायरी घेतो. अरे चिऱ्याचं किती बी बांधलं वान, हा आपला असंच असतं. अरे चिऱ्याचं किती बी बांधलं वान, तर खरी मजा त्या गडग्यात आहे. आणि लंगोटीत अडकलेली जोशी वहिनी अजून वाडग्यात आहे. इसको बोलते विकास लांबोरे. ए वहिने, ए वहिने, आज म्हणून तुझी खिरापत आहे, शाप खिरापत कशी? तुम्हाला एकेरी एकेरी उल्लेख नाही, तुमच्या आई बहिणीपर्यंत जाणार नाही. माझ्या समोर आई बहिणी बसल्या आहेत, त्यांची मान खाली जाईल असा एकही शब्द नाही, कमरे खालचा एकही शब्द नाही. आणि तरी म्हणू कुस्करून कुस्करून कुपटीन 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 हिसकाना. हा तर म्हणतात काला गवळ्यांचा भाग. क्या बोला भाई, वापस बोलो, जल्दी निकलना है भाई, पनवेल निकलना है. हा? तर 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 म्हणतात कालाय काळाय. तर माझी जोशी वहिनीले पांढरी पटपटीत आहे. सूर्यास म्हणते उगवू नको आणि चंद्रास म्हणते मावलू नको. एवढी माझी पिठासारखी पांढरी फटफटीत bye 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 bye. तर कुठल्या बाजूला आहे तर जोशी पण अरे hello, Namaste Namaste boss, welcome to India, welcome to India, welcome to India. You are from? You are from?
From Russia.
Oh, Austria,
Russia.
Russia. Okay, Namaste Namaste, most welcome. Vladimir Putin को सलाम बोलना हमारा. You want to say something? Yeah please
Bova Bare Petva. Turi Vale. Bave Bere Petva.
please click the photo with Russian ma'am, India and Russia.
Jai Hind. Jai Hind.
तर मंडळी, या ठिकाणी जर माझं कोकण, माझी परशुरामाची भूमी एवढी पवित्र, 2 मिनिटं, ओ ओ बुवा, सारखं सारखं काय पेटवायचं? हे नभांगण, हे युनिव्हर्स, त्याच्यामध्ये सूर्यमंडळ आहे. त्या सूर्यमंडळावरती 9 ग्रह आहेत आणि त्या 9 ग्रहापैकी एक पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीवरती 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. दादा जरा यांना शांत करा प्लीज, दोन मिनिटं ऐका, काही गोष्टी महत्वाच्या आहेत ते बोलू द्या. 29% जमीन आहे, 71% पाणी आहे आणि त्या 29% जमिनीवरती 7 खंड आहेत, त्याच्यातील एक आशिया. आणि या आशियामध्ये किंवा या जगामध्ये 200च्या आसपास देश आहेत, आमच्या आशियामध्ये 48 आहेत आणि त्याच्यापैकी आमचा हिंदुस्थान ज्याच्यामध्ये 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत आणि त्याच्यापैकी आमचं महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये 36 जिल्हे आहेत. आणि आमचा हा कोकण प्रांत आणि हा एकमेव असा प्रांत आहे जिथे कलगीतुरा नांदला जातो. या कलगीतुऱ्यामध्ये गायन, वाचन, नृत्य आणि वादन या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचं एक्सप्लोरिंग आणि त्याचा एक्सपोज करण्यासाठी जर आमचे परदेशी नागरिक जर येत असतील तर आपण त्यांची सन्मान करायला हवा, त्यांचा मान ठेवायला हवा. कृपया आपल्या या पाहुण्यांसाठी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. तर आपण भान ठेवलं पाहिजे, दिलं पाहिजे की आपण हे यूट्यूबला जाणार आहे. यूट्यूबचा मालक कोण? अमेरिकन. जर तिकडे USA मध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी जर चुकीच्या तिकडच्या माणसाने बघितल्या, कोणता आघात पडेल? म्हणून एकच आमचं कलगी आणि तुरे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की वाईट ते नको, आमच्या कोकणातून वाईट गेलेली गोष्ट नको, असे बोलून बुवांच्या भागाचा भाग देतोय. नाकी डोळे छान, हा, त्याच्यात म्हणतात काळा, म्हणतात हा काळा आहे. अरे होय काळा आहे मी, काळा आहे. आता काळा वेळा पांढरा लग्नापर्यंतच बस होता. लग्न झालं की काय टेन्शन नसतं. आणि माझं एकदा झालेलं आहे, बिचारीला फसवलेले आहे, पावडर लावून गेलो, केला पसंत बिचारी, झालं लग्न. आता काळा आणि पांढरा काय, आता कर्तृत्व राहतं, ते कर्तृत्व शिल्लक आणि ते देवाच्या कृपेने आहे माझा सुरू. भाग देतोय. तुम्ही कृष्णाला काळा म्हणालात, तो काळा नव्हता, तो सावळा होता. तर ते म्हणाले मेघासारखा काळा आहे, पण त्या मेघाची गहराई, मेघाची खोली, त्या काळ्याच्या रंगाची खोली ती किती खोलवर आहे ती शाहीर ऐकून घ्या. नुसतं इथलं बडबडलं की झालं नाही. तुम्ही जो भाग दिला त्या भागाचा भाग देणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आदिमायाची बाजू मांडता, मी माझ्या शिवाची ब्रह्माची बाजू मांडतो, मला देणं गरजेचं आहे. कारण हा पट्टा, हा सगळा कलगीतुरा आणि नमन याचे जाणकार रसिक राजा आहेत, ते आज भेद करतील की कुणी कुणाला भेद दिला. विषय देतो घ्या. मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत.